ते महाविकास सॉरी महायुतीमध्ये निकाल विजय झालेला आहे त्यांना एकंदरीत महायुतीची महाविकास आघाडीची जी आहे ती कुठलेली पाहायला मिळते काय प्रतिक्रिया सुरुवातीपासून आम्ही सांगत होतो की आमचे नऊ उमेदवार जे आहेत हे नऊच्या नऊ उमेदवार विजयी होतील आणि पहिल्या फेरीमध्ये विजयी होतील आमचे आठ उमेदवार हे पहिल्या फेरीमध्ये निवडून आले सदाभाऊ खोते दुसऱ्या फेरीमध्ये निवडून आले आणि जयंत पाटलांचा याच्यामध्ये पराभव झाला जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते आता त्यांची मतं किती फुटली याची जर संख्या आपण बघितली तर भाजपा एकशे चारवरनं एकशे अठरावर गेलेला आहे आमची देखील पाच मतं वाढलेली आहेत एन सी पीची पाच मतं वाढलेली आहेत मग ही मतं कुठची आहेत मला असं वाटतं की ज्यांच्या पक्षाच्या नेत्यांवर ज्या आमदारांचा विश्वासच राहिलेला नाही त्यांनी आता आम्हाला सल्ला द्यायची आवश्यकता नाही त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे तर असं म्हटलं जातं की काँग्रेसची मतं फुटली कदाचित बाहेरचा रस्ता दाखवला जाईल महायुती युती या आमदारांचं पुनर्वसन करण्याचा शब्द दिला जातो सूत्रांकडून काय सांगा महायुती फुटलेल्या आमदारांचं पुनर्वसन कसं काय करू शकते महायुतीमध्ये फुटलेले आमदार जर आले तर त्यांच्या तिकिटाचा विचार नेते बसून करतील परंतु फक्त काँग्रेसची मतं फुटली नाहीत उभाटाची देखील मतं फुटली हे निर्विवाद सत्य आहे कारण मिलिंद नार्वेकरांना सोळा मतं पडली त्याच्यानंतर ते बावीस मतापर्यंत गेले याचा अर्थ मिलिंद नार्वेकरांच्या मागं कोणाची जर तरी ताकद होती अदृश्य हात होते आता रात्री मी निवडणुकीनंतर इकडे निघाल्यामुळं ते अदृश्य कोणाचे कुणाचे होते हे शोधण्याचा प्रयत्न केला नाही परंतु दोन दिवसामध्ये निष्पन्न होईल की मिलिंद नार्वेकरांचा विजय कशा पद्धतीने झाला आशिष ट्विट केलेलं आहे की अजगराच्या विळख्यात छोटे पक्ष काय सांगू शकाल या संदर्भात तुम्हाला आठवत असेल की तुमच्याच माध्यमातून अनेक उपाठाचे नेते असं सांगत होते की भाजप छोट्या छोट्या पक्षांना संपवतो तर काँग्रेस आणि उभाटा छोट्या छोट्या पक्षांना कसं संपवतो याचं मूर्तिमंत उदाहरण कपिल पाटलांची निवडणूक आहे शिक्षक मतदारसंघाची त्यांनी महाविकास आघाडी म्हणून उमेदवार तिथं उभा केल्यानंतर था। उभाटा उमेदवार उभा केला काल जयंत पाटलांचा पराभव झाला त्याच्यामुळे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे आणि अशा पक्षांबरोबर भविष्यात राहायचं की नाही हे देखील त्यांनी ठरवलं पाहिजे म्हणून आशिष शेलारने जे ट्विट केलेलं आहे तंतोतंत बरोबर आहे की संजय राऊत म्हणतात की हा धनशक्तीचा विषय विजय झालेला आहे दोन एकर जमीन आणि काही कोट्यवधी रुपये देण्याची ऑफर या ठिकाणी होती कसं आहे मला असं वाटतं की ह्याच्याकडे तुम्ही पण लक्ष देऊ नका मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं त्यांच्या गोष्टी तुम्ही अनेक गांभीर्याने घेता मग त्यांची जिथं मतं फुटली त्यांनी ठेवून दिली होती ना कुठेतरी हॉटेलमध्ये दुसऱ्यावर टीका करत होते की पैशाचे उदाहरण होते हॉटेलमध्ये ठेवतात त्यांनी कुठे ठेवली होती ठेवली होती ना तिथं काही नेते भेटायला पण गेले होते हे पण गेले होते मग स्वतःच्या नेतृत्वावर विश्वास नसल्यामुळे ही मतं फुटलेली आहेत आमच्याकडे काय कोणा आलं नाही पैसे घ्या फुटा म्हणून त्याच्यामुळे उगाच फुटलेल्या आमदारांना बदनाम करू नये त्यांनी एकनाथ शिंदे देवेंद्रजी आणि अजित पवार यांच्या विकासाला मतदान केलेलं आहे आणि त्यांना हे देखील माहिती आहे की लोकसभेमध्ये जरी फेक नरेटिव्ह सेट केलेला असला तरी भविष्यातलं सरकार हे महायुतीचंच आहे आणि सत्ताधारी पक्षाबरोबरच राहिलं पाहिजे म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा